नमस्कार मंडळी, मी तेजस आणि समाज हिरो या इन्स्टा पेज आणि यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. सामाजिक जीवनात जगत असताना असे काही व्यक्तिमत्व आपण पाहतो जे स्वतःसोबत इतरांचा विचार करतात. अशाच एका गेली 20 वर्ष जनतेसाठी झटत असलेल्या व्यक्तिमत्वाची जडणघडण, राजकीय कारकीर्द, लोकसभा आणि विधानसभा याविषयी त्यांचं मत, दृष्टिकोन आपण या मुलाखतीद्वारे जाणून घेऊया. यवतमाळ माजी जिल्हा परिषद सदस्य, यवतमाळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख आणि यवतमाळ वाशिम या लोकसभा क्षेत्राची जबाबदारी ज्यांच्या खांद्यावर आहे आणि ती जबाबदारी ती मोठ्या कर्तव्यदक्ष पद्धतीने पार पाडत आहे, असे आपल्या मतदार क्षेत्रामध्ये कार्यसम्राटाशी ओळख असलेले माननीय प्रवीण भाऊ शिंदे आज आपल्यासोबत आहे. नमस्कार प्रवीण भाऊ.
नमस्कार नमस्कार,
सर्वात आधी समाज हिरो या इन्स्टा पेज आणि यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत भाऊ.
धन्यवाद.
आपली mulakhat सुरू होण्याच्या अगोदर मी काही बोलू इच्छितो. भाऊ, हे काही मुद्दे असणार, काही प्रश्न असणार, ते माझे वैयक्तिक नसून तुमच्या मतदारसंघातील जनतेचे, समाजाचे तुमच्याविषयीचं मत असणार. तुम्ही राजकीय जीवनामध्ये कार्यरत आहात, सक्रिय आहात. तुमच्या राजकीय जीवनाची सुरुवात कधी झाली आणि असा कुठला प्रसंग म्हणता येईल ज्यामुळे तुम्हाला वाटलं आपण राजकारणात यावं?
काही शिक्षणाच्या दृष्टीने आम्ही नांदेडला होतो आणि नांदेडला असताना तिथलं जे शिवसेनेचं टीम वर्क होतं त्यातून आम्ही प्रेरित झालो आणि तिथूनच नांदेडपासूनच आम्हाला समाजकारणाची या राजकारणाची जी ओढ लागली ती तिथूनच लागली. आणि मग कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा अभ्यास करत असताना काही काळानंतर 4 वर्ष जाहिरात आली नाही. मग ते काय थोडंसं घरचं ह्या त्या सगळ्या गोष्टी पाहून आपण आपल्या गावाकडे गेलं पाहिजे आणि गावाकडे जाऊन समाजकारण असू द्या किंवा राजकारण असू द्या, ते शिवसेनेचं आपण केलं पाहिजे, या दृष्टिकोनातून आम्ही राजकारणाची जडणघडण सुरू झाली.
भाऊ, तुम्ही आत्ताच सांगितलं की तुमच्या राजकारणाची सुरुवात जी आहे युवावस्थेपासून झाली. या नवीन पिढीने राजकारणाला करिअर म्हणून पाहावे हे कितपत योग्य आहे?
जसं बाळासाहेबांनी सांगून दिलं की 80% समाजकारण झालं पाहिजे आणि ते समाजकारण करण्यासाठी जे 20% तुम्हाला राजकारण करावं लागते ते राजकारण झालं पाहिजे. आणि नवीन पिढीनं तर मला जिथपर्यंत समजते की बा ज्यांना वाटते की मी करिअर म्हणून काहीतरी राजकारणात करू का, त्यांनी राजकारणात येण्याचं काहीही कारण नाही. परंतु माझं एक सांगणं राहील युवा पिढीला, ज्याच्यात स्किल आहे आणि ज्याला काहीतरी समाजासाठी करावं असं वाटते, अशा चांगल्या लोकांनी राजकारणात येणं फार गरजेचं आहे. करिअर म्हणून नाही, पण एक समाजासाठी म्हणून काहीतरी करायचं आहे आणि या हिशोबाने जर कोणी राजकारणात येत असेल तर ते आलं पाहिजे. कारण सांगतो तुम्हाला की ग्रामपंचायती, जिल्हा परिषदेपासून विधिमंडळ आणि संसदेपर्यंत कायदे बनवणे, सर्वसामान्य गरजू लोकांना योजना देणे, आपण या सेक्टरमधूनच सगळं पाहतो आणि चालवतो. मला सांगा, संसदेत कायदे बनतात, विधिमंडळात काही कायदे बनतात, हे करत असताना तिथं जर चांगले लोक जर गेले, चांगल्या घरचे मुलं गेले, ज्यांना चांगला व्ह्यू आहे, ज्यांना समाजकारण कळते, असे लोक जर तिथे जर गेले तर ते राजकारणासाठी खरंच चांगलं होईल आणि समाजासाठी चांगलं होईल.
तुम्ही शिवसेनेच्या जवळपास 20-26 वर्षापासून या शिवसेनेमध्ये आहात. तुम्ही प्रत्येक नेत्याबरोबर काम केलं आहात. तुम्ही sanjay राठोड साहेबांबरोबर काम केलं आहात, तुम्ही sanjay Deshmukh साहेबांबरोबर काम करत आहात. sanjay राठोड हे एक व्यक्तिमत्व आणि sanjay Deshmukh हे एक व्यक्तिमत्व, या दोन व्यक्तिमत्वामध्ये काय साम्य आहे आणि काय फरक?
त्याच्या आधी एक बाजू तुम्हाला मी सांगतो की मी sanjay राठोडांसोबत काम केलंय, आता sanjay देशमुखांच्या नेतृत्वात आम्ही सगळेजण काम करतो, ह्या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. परंतु त्याच्या आधी आम्ही सगळेजण शिवसैनिक आहोत. पक्षाने जे आम्हाला नेता दिला त्या नेत्यासोबत नेटानं काम करायची जबाबदारी ही शिवसैनिकाची असते. तुम्ही म्हणाल दोन लोकातला जो फरक आहे, दोघेही sanjay आहेत, दोघांचा फरक असा आहे की एकाला असं वाटतं की आपल्या जवळचे कधीच मोठे झाले नाही पाहिजे आणि एकाला सातत्यानं वाटते. मी sanjay देशमुखांच्या विरोधात काम केलेला माणूस आहे. sanjay Deshmukh आर्णी दिग्रस विधानसभा क्षेत्राचे 2 वेळा अपक्ष आमदार होते, ते मंत्री आपल्या भागात राहिले, आम्ही त्यांच्या विरोधातही काम केलेलं, पण या मतदारसंघात त्यांनी वाढवलेले जे त्यांचे कार्यकर्ते आहेत ते आम्ही डोळ्यानं पाहिलेले आहे. मग एक माणूस असा आहे की ज्याला असं वाटतं की आपल्या बाजूचं कोणी मोठं झालं नाही पाहिजे, आपल्या सोबतचा एखादा कोणता आमदार खासदार झाला नाही पाहिजे, आणि दुसरा sanjay Deshmukh त्याला असं सातत्यानं वाटत राहते की आपण जर मोठं झालं तर आपले कार्यकर्ते मोठे झाले पाहिजे, आपल्यातला एखादा आमदार झाला पाहिजे, आपल्यातला एखादा खासदार झाला पाहिजे. हा जो फरक दोन sanjay मधला आहे तो मी अनुभवला आहे.
एखादी व्यक्ती काम करत असेल भाऊ राजकारणामध्ये, त्यामुळे सातत्याने त्या व्यक्तीवर एखादा पक्ष जबाबदारी टाकतो, त्याला परत परत संधी दिल्या जाते. bhavanatai गवळीचं मी उदाहरण सांगू शकतो की 5 वेळा पक्षाने त्यांच्यावर विश्वास दाखवला आणि त्यांना संधी दिली, त्या संधीचं त्यांनी सोनंही केलं म्हणता येईल, कारण की 5 वेळा त्या निवडून आल्या. जर शिंदे गटामध्ये त्या आता गेल्या नसत्या, याच शिवसेनेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्येच त्या असत्या, तर शिवसेनेच्या नेतृत्वांनी त्यांच्यावर परत एकदा जबाबदारी टाकली असती किंवा संधी दिली असती.
100% भावना गवळीला जबाबदारी देण्याचा विषयच नाही. अहो मला एक सांगा, तुम्ही 5 पंचवार्षिक भावना गवळी निवडून आल्या, अशी एखादी तरी वेळ आली का की ज्या वेळेस भावना गवळींना की शिवसेनेच्या नेतृत्वाजवळ जाऊन बसून मला यावेळेसही तिकीट पाहिजे ही भूमिका मांडायची या 5 पंचवार्षिक मध्ये त्यांच्यावर वेळ आली नाही. ज्या उद्धव ठाकरेंनी त्यांना लहान बहिणीप्रमाणे या 25 वर्षात वागणूक दिली आणि ही गद्दारी केल्यानंतर आज भावना गवळीची काय परिस्थिती आहे, फार कठीण काम होऊन राहिलं त्यांच्यासाठी.
माहीत नाही तुम्ही बाळासाहेब ठाकरे साहेबांना भेटले नाही भेटले, पण उद्धव साहेबांना जेव्हा तुम्ही भेटले तेव्हा तुमची रिॲक्शन काय होती आणि कुठल्या मुद्द्यावर तुमची चर्चा झाली, काही आठवते?
हो, एका मला वाटतं लोकसभेच्या निवडणुकीच्या संदर्भातल्या काळात मी तालुका प्रमुख असताना आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांची आमची पहिल्यांदा भेट झाली. पक्षप्रमुखांच्या समोर आम्ही बसलो असताना त्यांचा जो साधेपणा आहे, समजून घेण्याची जी पद्धत आहे, आम्ही खरोखरच भारावून गेलो. आणि आजही सांगतो, उद्धव साहेबांच्या समोर जेही माणूस जाऊन बसेल तर उद्धव साहेबाचा होऊनच बाहेर निघेल, अशी परिस्थिती आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांची आहे.
मग भाऊ, या राजकारणामध्ये किंवा आपण बऱ्याच वेळा असे ऐकतो की उद्धव साहेब झिडकारून लावतात मोठ्या मोठ्या नेत्यांना किंवा त्यांचा फोन उचलत नाही, असे बरेच गोष्टी सोशल मीडियावर चालू असतात. हे कितपत योग्य आहे, कितपत बरोबर आहे असं वाटते?
सक्रिय राजकारणात आहे तेव्हापासून पाहतो, उद्धव साहेबांनी उद्धव साहेबांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा मान सन्मान वेळोवेळी ठेवलेला आहे. आम्हाला आठवते, आमच्या एका बैठकीत आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी आम्हाला सांगितले की पूर्व बाळासाहेब होते त्यावेळेस सिक्युरिटीचा प्रॉब्लेम आपल्या मातोश्रीच्या आजूबाजूचा कलानगरचा होता, परंतु आता तुमच्यासाठी या मातोश्रीचे 24 तास दरवाजे उघडे आहेत, तुम्ही कधीही या, कधीही बोला.
भाऊ, आपल्या महाराष्ट्राचा राजकीय इतिहास पाहता म्हणजे एक देवेंद्र फडणवीस साहेब सोडले आणि वसंतराव नाईक सोडले, असे एक दोन मुख्यमंत्री सोडले तर एकाही मुख्यमंत्र्यांना आपला कार्यकाळ जो आहे तो पूर्ण करता आला नाही. म्हणजे सरकार बदलणं, तख्तापलट होणं हे काही महाराष्ट्रासाठी नवीन नाही, हा इतिहासच आहे. पण शिवसेनेसारखा घटक पक्ष महाराष्ट्रातला असा कोलमडून पडतो, याकडे तुम्ही कसे पाहता?
ही गद्दारी झाली आणि शिवसेनेवर एवढा मोठा आघात झाला, 40 आमदार 13 खासदार निघून गेले. बऱ्याच लोकांना असं वाटलं की शिवसेना आता संपल. ह्या शिवसेनेवर काय पहिला आघात नाही, हे आघात होत आलेले आहे. याचं कारण असं आहे की साहेबांनी काय केलंय की हे जे लोक होते, हे निघून जाणारे लोक आहे, यांच्यावर अतिविश्वास साहेबांनी दाखवला आणि ते सगळे पक्ष नेतृत्व दाखवतातच, आणि त्या अतिविश्वासाचा फायदा या सगळ्या लोकांनी घेतला. शिवसेना विचार आहे, शिवसेना एका तत्वावर चालणारी पार्टी आहे, पक्ष आहे. तुम्हाला सांगतो, शिवसेना स्टँड व्हायला किती दिवस लागला हो? वर्षभरात शिवसेना आज स्टँड झाली. आजही तुम्हाला सांगतो, महाराष्ट्रात या लोकसभेच्या निकालात तुम्हाला सगळ्यात मोठा जर कोणता पक्ष दिसेल तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. त्याच्यामुळे कोलमडून पडण्याचा विषय नाही. एका वर्षात शिवसेनेनं जी उभारी घेतली आणि नवीन लोकांना सोबत घेऊन जी उभारी घेतली ती अतिशय वाखाणण्याजोगी आहे.
भाऊ, तुम्ही कट्टर शिवसैनिक आहात आणि माझं असं वैयक्तिक मत आहे की कट्टर शिवसैनिक हा कट्टर हिंदुत्ववादी असतो.
प्रश्नच नाही.
2024च्या या निकालामध्ये, लोकसभेच्या निकालामध्ये जर महाविकास आघाडीने बाजी मारलीच आणि काही जागेसाठी किंवा सत्ता स्थापन करण्यासाठी MIM सारख्या पक्षासोबत पक्षश्रेष्ठींनी म्हणावं, नेतृत्वांनी म्हणावं, जाण्याचा निर्णय घेतला, तुमच्यासारख्या कट्टर शिवसैनिकाचा स्टँड त्यावेळेस काय असेल?
कट्टरता आम्ही हिंदू आहोत. तुम्ही पाहता शिवसैनिक हिंदुत्वासाठी आणि आपल्या हिंदू संस्कृती जपण्यासाठी किती खटाटोप करतो. हिंदुत्व म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आल्यात, पण आपली जी संस्कृती आहे, हिंदू संस्कृती आपण जी म्हणतो, ती जपण्याचं जर कोणी काम जर करत असेल या महाराष्ट्रातला शिवसैनिक पहिल्यांदा करते, तुम्हाला सांगतो. आणि तुम्ही आता जे बोलले की MIM सारख्या पक्षाची किंवा कुठे सत्तेत कुठेतरी कमी जास्त जर झालं तर ते घेतील, तर मला असं वाटते की MIM ही जी टीम आहे ही भारतीय जनता पार्टीची बी टीम आहे, बरोबर आहे. आणि अशा पक्षासोबत मला नाही वाटेल की उद्धवजी ठाकरे साहेब कुठेतरी यांच्यासोबत तडजोड करतील.
आतापर्यंत न झाले असे कुठले काम आहे जे होणे गरजेचे आहे? आणि जर समजा महाविकास आघाडीमध्ये आपल्या देशमुख साहेबांनी बाजी मारली तर सर्वात आधी ते कुठला मुद्दा किंवा कुठले काम पार करू शकते, पार पाडू शकते?
आमचं म्हणणं एवढंच आहे की या भागात शेतकऱ्यांच्या मालावर आधारभूत असे काही उद्योग जर या भागात जर सुरू जर झाले तर शेतकऱ्याला त्याचा कुठेतरी फायदा होईल. यवतमाळसारख्या, वाशिमसारख्या ठिकाणची MIDC मोठी झाली पाहिजे, ती डेव्हलप झाली पाहिजे, ते रेल्वे लाईननं जोडल्या गेली पाहिजे की आपल्या भागातल्या बेरोजगार तरुणांना याच भागात कुठेतरी काम भेटलं पाहिजे. आदरणीय sanjay Deshmukh या जिल्ह्याचे यवतमाळ वाशिम लोकसभेचे खासदार जर झाले, काम करणारा माणूस आहे, समजून घेणारा माणूस आहे, तर 100% या मतदारसंघाचे जे छोटे मोठे काही प्रॉब्लेम असतील, काही तक्रारी असतील, समस्या असतील, त्या 100% पूर्ण करण्याचं काम sanjay Deshmukh करतील अशी आम्हाला खात्री आहे.
तुमच्या मताप्रमाणे या गव्हर्नमेंटनी, या सरकारने असे कुठले काम केले जे होणे गरजेचे वाटते आणि त्यांनी ते करून दाखवले?
एक ते नितीन गडकरी साहेबांनी जे रस्ते करून जाळे करून ठेवलेले आहे सगळीकडं, ते जर एक विषय जर सोडला तर मला नाही वाटत की बा. आणि एक महाराष्ट्रातल्या असू द्या या देशातल्या जनतेची एक माफक इच्छा होती की स्वामीनाथन आयोग लागू झाला पाहिजे. या 4-5 महिन्यापूर्वी स्वामीनाथन आपल्यातून निघून गेले. ते जिवंत असेपर्यंत जर स्वामीनाथन आयोग शेतकऱ्यासाठी जर लागू झाला असता तर ते एक मोठं काम narendra modi साहेबांच्या काळातलं झालं असतं, पण ते झालं नाही.
मोबाईल उघडल्या उघडल्या जाहिराती दिसायला सुरुवात होते. या जाहिरातीचा जर समजा महायुतीला फायदा झालाच तर महायुतीतील कुठला नेता तुम्हाला PM पदी योग्य वाटतो?
तर माझं वैयक्तिक मत असं आहे की मला नाही वाटत तसं काही घडेल, हे सरकारच येणार नाही. परंतु येणे करून जर सरकार जर हे आलं की ज्या नेतृत्वांना आतापर्यंत या narendra modi असतील किंवा अमित शहा असतील, त्यांनी जे नेतृत्व आतापर्यंत दाबून टाकलं ते महाराष्ट्राचं नेतृत्व होतं. ज्या नेतृत्वाला जर खरं कोण ओळखलं असेल तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी ओळखलं, ते म्हणजे आपल्या विदर्भाचे सुपुत्र आदरणीय नितीनजी गडकरी साहेब.
म्हणजे 48 पैकी किती जागा महाविकास आघाडी आपल्या नावी करू शकते, बाजी मारू शकते?
आम्हाला जे वाटते ते की महाविकास आघाडी 34-35च्या वर क्रॉस करून जाईल आणि महाराष्ट्रात 100% महाविकास आघाडीचं वर्चस्व राहील याची आम्हाला 100% खात्री आहे.
घरकुलाचे सध्या घरकुलधारकांना घरकुल दिल्या जात आहे, पण जेव्हापर्यंत घरकुलधारकाकडून अधिकाऱ्यांच्या खिशात टप्पे जात नाही तोपर्यंत त्या घरकुलधारकाच्या बँकेत टप्पे जमा होत नाही. ही स्थिती आत्ताच या सरकारमध्ये आहे असं म्हणता येत नाही. आधीच्या सरकारमध्ये होती, आत्ताही आहे. हां, प्रमाण कमी जास्त असू शकते, पण ही स्थिती केव्हा सुधारू शकते?
गावातला ग्रामसेवक असू द्या, सरपंच असू द्या, मग अजून कोणी असू द्या, की ग्रामपंचायतीचा चपराशी असू द्या, त्याला असं वाटतं की आपल्याला गावातलं काहीतरी भेटलं पाहिजे, हे मग लाभार्थी आहे आणि या लाभार्थीच्या खिशातून चार पैसे आपल्याला भेटलं पाहिजे. हे सगळं जरी खरं असलं, ही सिस्टीम जरी खरी असली तरी मला एक सांगा तुम्ही की जनताही पैसे द्यायला तयार किती मोठ्या प्रमाणात असते आणि आपलं काम मग महिन्याभरानंतर जे काम आहे ते आपलं एका दिवसात होते का? म्हणून मग आपणही त्या याला आपण पैसे द्यायचे आणि ह्या सगळ्या लाभाच्या योजना पदरात पाडून घ्यायच्या, याला दोष सिस्टीमचा जेवढा आहे तेवढाच दोष जनतेचा मी मानतो.
धन्यवाद भाऊ, तुम्ही आपल्या मूल्यवान वेळातून वेळ काढल्याबद्दल. समाज हिरो ही आमची टीम आपले आभारी आहे आणि आमच्या टीमकडून तुमच्या लोकसभेसाठी, यवतमाळ वाशिम या क्षेत्रासाठी, sanjay Deshmukh साहेबांसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही ही निवडणूक 1000% जिंकाल यामध्ये काहीच संशय नाही भाऊ. धन्यवाद. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये एका नवीन समाजसेवकासोबत, एका नवीन लोकप्रतिनिधीसोबत, ज्यांची जडणघडण, राजकीय कारकीर्द, समाजसेवा याविषयी जाणून घेण्यासाठी तुम्हीही उत्सुक असाल. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.